जो पुण्यावरनं येतोय आणि बेंगलोरला जातोय, 10,000 कोटी रुपयाची तरतूद झाली. त्याच्या सर्वेची ह्याची सगळी कामं होऊन लवकरात लवकर ती हे कामाला सुरुवात होईल. तो हायवे जवळनं जातोय, तिथे एखादा पॉईंट खाली उतरायचा आणि चढायचा रस्त्याला घ्यावा की त्या MIDC ला चांगलं डिमांड येईल. तोपर्यंत ह्याला वाटलं लोकांना दाखवायला, तरुणांना दाखवायला गाजर पाहिजे. जाऊन अर्ज केला आणि 92 एकराच्या MIDCची मागणी केली. सरकार आपलाय, आम्ही म्हटलं आपण विरोध केला तर लोकांना वाटेल विरोध करतायत. आता 92 एकरमध्ये रस्ते आणि रावसाहेब ATP 52 acre जमीन विकायला मिळते. 40 एकर रस्त्यामध्ये आणि ATP मध्ये जाते. ती टेकडा आहे. एखादा मध्यम प्रकल्प त्या ठिकाणी होईल, 50-60 मुलांना नोकरी लागेल. बोर्ड किती लावले, JCBनं गुलाल काय उधळून घेतला, मुलांना काय सांगताय, बेरोजगार युवकांच्या हाताला, हजारो बेरोजगार युवकांच्या हाताला काम देणार आहे. तुम्हाला वाटत नाही का ही फसवणूक आहे? काय आपण विचार करणार आहे का नाही? का माझा कोणी विजय म्हणला की तिकडनं लगेच म्हणाय त्यांचा विजय? अरे कशासाठी जन्म आहे आपला? आपला जन्म आपला प्रपंच मोठा करायला आहे, कोणाला तर आमदार आणि खासदार करायला नाही. जरा विचार करूया आपण, ही भूल उतरूया डोक्यातली. मला जाताना नमस्कार केला आणि माझ्याकडनं तंबाखू मागून खाल्ली आणि आता मुलगा पाया पडतोय. काय बरं आहे का? काय बरं आहे म्हणजे काय काय रोग लागले? आणि ज्यावेळी आले होते रोग त्यावेळी पुण्याला होता हॉस्पिटल. हे बघा, केलेलं काढायचं नसतं, मला पुण्य पाहिजे. पण किती खोटं एवढ्यासाठी तुम्हाला सांगतोय, मी जाहिरात करत नाही. कोविड हॉस्पिटल आम्ही काढलं. हे बघा, तन मन धन अर्पण करून जे करायचं असतं ते केलं. किती केले, काय केले ते सांगायचं नाही. या हाताचं या हाताला कळू नये म्हणतात, तर पुण्य मिळतं माणसाला. तो पुण्याला होता, पुण्यावरनं तिकडे कमी झाल्यावर तिकडे इकडं आला आणि कोविड योद्धा. काय हॉस्पिटल चालवले आम्ही, डॉक्टरांना घेतलं, मुलींचं घेतलं, नगरपालिकेला देखरेख करायला लावली, त्या मशिनरी आणल्या, सगळ्या गोष्टी आणून आजही आम्ही लोक मोठ्या हॉस्पिटलला ते देतोय. काय आहे त्यात? ती काय जाहिरात करायची गोष्ट आहे? ह्या सगळ्या गोष्टी आपण समजल्या पाहिजेत आणि याचा विचार दूध ते दूध आणि पाणी ते पाणी या गावानं करावं. बेंद्रीमध्ये मी सांगितलं, भावनिक होऊ नका. मी तुमच्या दृष्टीने योग्य वाटलो तुम्ही विचार करा, अयोग्य वाटलो तुम्ही ठरवा, पण ह्या सगळ्या भूमिका आपण बारकाईने विचार करा. कोण आपला आहे, कोण नाही, कोण आपल्या कामाचा आहे, कोण काम करतंय, कुणी नॅशनल हायवे आणले, कुणी त्या योजनांना गती दिली, कुणी पैसे आणले केंद्रातनं, पैशाल असेल, टेंभू असेल, कुणी केलं.
तेव्हा अशा नौटंकी करणाऱ्या राजकारणातल्या अपरिपक्व माणसाला तुम्ही ठरवायचं आहे की पुन्हा आपल्याला आमदार पाहिजे. हे बघा, तुमच्या आशीर्वादानं 2 वेळा खासदार झालो, काही माझा कसलीही अपेक्षा नाही. तुम्ही काम करायची संधी दिली, चांगलं नेटानं करेन. महाराष्ट्रातला विकासाचा निधी आणणारा सगळ्यात पॉवरफुल आमदार म्हणून या मतदारसंघाचा उल्लेख केला. एवढंच मला तुमची भाषणं ऐकून जर वाटत असेल की संजय काकापेक्षा ते चांगले आहेत तरी तुम्ही निर्णय करू शकता. पण सुदर्शन आहे, संजय आहेत, बाकी सगळी मंडळी आहेत, आमचे मित्र आहेत, नाती गोती आहेत. या सगळ्या गोष्टींचा तुम्ही विचार करा. आणि माझी विनंती आहे की थोडंसं आपल्या योजनेंना कोण मदत करतं. चेअरमन काल सायंकाळी एक घोषणा केली. काय घोषणा केली? शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरील सगळी कर्जमाफी केली जाईल, त्याचा सातबारा कोरा केला जाईल. आपल्या गावामध्ये सुदर्शन किती आहेत साधारण लाडक्या बहिणी आहेत? माझ्या माहितीप्रमाणे 250, 300, 300, 350,
जास्त आहे.
400, 500 आहे. पैसे येतात. कुणी योजना आणली? ती बंद पडायचा कोणी प्रयत्न केला? कोण औरंगाबाद खंडपीठात गेलं होतं? आपण विचार करणार नसेल तर बघा,
राजकारण कळतच
आणि सगळ्यांच्या मोटरी 7.5च्या आतल्या आहेत.
सगळ्यांच्या मोठी 750 आतले, 750 आणि इथून पुढं 5 वर्ष फेरी.
आणि 5 वर्ष आता इथून फ्री.
मागचं माप तर लय आहे. बेंद्रीवाली कुठं आहे? मगाशी काय म्हणले नदीवरनं?
हा,
मला सांगा, लाख लाख रुपयाची मागची थकबाकी आहे, सगळे 0-0 होऊन आली. नाही विचार करायचा? सातबाऱ्यावरची कर्जमाफी व्हायला लागल्या. हा आपली संस्कृती आहे, ज्याचा पैरा आपण कहितो तो फेडावा लागतो. सरकारनं मदत केली तर आपण ते पाळलं पाहिजे, नाहीतर भाषणं देऊन तुम्हाला तुमच्या दृष्टिकोनातून बोलवलं जातंय, भूल चढवलेली आहे डोक्यात. भाषण काय, संजय पाटील गुंडा आहे. काय गुंडा आहे? कुणाही जमीन लिहून घेतल्या, कुणाला त्रास दिलाय, कुणाच्या बाबा काय करतोय? अरे जे देवाला घाबरतोय ते कशाला गुंडगिरी करेल?
काय गरज आहे?
पण तुमच्या डोक्यामध्ये घातलं जातंय. आपण अल्पसंख्याक आहे, एकत्र राहिलो पाहिजे. आता तुम्ही जरा कुठंतरी कधीतरी जाऊन बघा, मोठ्या गावातनं कोणाची सत्ता आहे आणि त्या ठिकाणी कशी दंडुकशाही आहे, कोणाची माणसं तिथं धंदे करताय, या सगळ्या गोष्टींचा विचार करा. एवढीच या निमित्तानं विनंती करतो. उद्याच्या 20 तारखेला 4 नंबरला आपलं घड्याळ चिन्ह आहे, या गावातून मोठं मताधिक्य द्या. काम करणारा माणूस कोण, हा लोकप्रतिनिधी कोण असावा ही ठरवण्याची व्यवस्था करा. एवढीच या निमित्तानं आपणाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.